दापोली शहरामध्ये मराठा बांधव थोड्या वेळातच पोहोचणार आहेत. अशा वेळी घाटामध्ये काही समाज बांधवांनी त्यांच्या जेवणाची तयारी केलेली आहे. त्यांनी सोबत आणलेल्या शिद्यापासून स्वयंपाक बनवून इथे खाल्लेला आहे. बघू शकता कशा प्रकारे भाकरी असतील, भाजी असेल. त्यांचं म्हणणं असं होतं की आतापर्यंत आम्हाला बनवायचं स्वयंपाक बनवायचं काम पडलं नाही, परंतु आज असं वाटलं की आपणच बनवा आणि आपणच खावा, त्यामुळे त्यांनी बनवलेलं आहे. काय सांगता दादा?
आज बी गरज नव्हती स्वयंपाक बनवायची, पण आमची इच्छा झाली स्वयंपाक बनवून खावा. आमच्या म्हणजे 19 तारखेपासून आम्ही सोबत आहे इथं. पहिली बार आम्ही स्वयंपाक बनवला आहे आतापर्यंत, आणि पुन्हा पुढे बी बनवायची गरज पडत नाही असं आम्हाला वाटतंय.
काय सांगता दादा तुम्ही?
आम्हाला गेले 5-7 दिवस झाले आम्ही आंतरवाली सराटीपासून सोबत आहोत, पण आम्हाला कुठेही चूल पेटवण्याची गरजच पडली नाही. पण आज एक चलता प्रवास म्हणून आपल्या सोबतचं काही सामान खराब होत आहे, त्यामुळं आमचे मोठाले म्हणले आपण थोडं करून खाऊ, त्यामुळं आम्ही आज या घाटामध्ये अन्न
तर काय काय बेत बनवला होता तुम्ही?
आम्ही आज खिचडी बनवली आहे, आलूची भाजी बनवली आहे आणि हे जे बाकी सर्व हे आपण मराठा बांधवांनी दिलेलं आहे आम्हाला.
कशा प्रकारे तुम्ही आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलात? जेवणाची वगैरे व्यवस्था कशी होती, राहण्याची व्यवस्था कशी होती?
इतकी उत्कृष्ट व्यवस्था होती की आमच्या घरी अशी व्यवस्था आमची होणार नाही. आमच्या घरी आमची अशी व्यवस्था कधी झाली नाही आणि होणारही नाही. इतकी आम्हाला असं एकही पदार्थ नाही की आम्हाला मराठा बांधवांनी आम्हाला खाऊ घातला नाही.
आता
आम्ही पूर्ण तयारीनिशी आहे इथं, पण आम्हाला काय आमची तयारी म्हणजे जेवढी आहे का तसं तसंच आहे साहित्य आमचं पूर्ण.
काय काय सोबत घेऊन आले होते तुम्ही?
आमच्या गाडीमध्ये आता गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, तांदूळ आहेत, डाळी आहेत पूर्ण. म्हणजे मार्केट बंद असलं तर आम्हाला मिळणार नाही काही, त्याच्यामुळं डाळी येतात, लसण आहे, पूर्ण कांदे येतं, चटणी आहे, जेवढं आमच्या घरी तयार होतं आहे हिरव्या मिरच्या सहित आमच्यासोबत आहे.
तर किती दिवस पुरेल एवढं तुम्ही घेऊन चाललाय सोबत?
आमचं आता जवळपास 20-22 दिवस पुरेपुरतं आमच्यापाशी साहित्य आहे.
तर जरांगे पाटलांच्या आजच्या लोणावळा सभेमध्ये काय काय घडलं?
आज जरांगे पाटलाची खरं तर आजची सभा नव्हतीच भाऊ, ही सभा रात्रीची होती, परंतु माननीय जरांगे पाटलाचं होणारं उत्स्फूर्त स्वागत हे पाहता सगळ्या पुण्यामधून निघाल्यापासून माया बहिणींना अतिशय मोठ्या प्रमाणावर केलेलं औक्षण आणि माया बहिणींनी केलेलं स्वागत आणि तमाम पुणेकरांनी अतिशय भव्य दिव्य असं जरांगे पाटलांचं केलेलं स्वागतामुळं जरांगे पाटलाला कालच्या रात्रीची सभा आज सकाळी 11 वाजता घ्यावी लागली आणि या सभेमधून संदेश जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आज राज्याच्या सरकारने सुद्धा जरांगे पाटलासाहेब 2 वेळेस एक चर्चेच्या फेरी पूर्ण केल्या, परंतु जी आमची मूळ मागणी आहे त्या मागणीपासून सरकार आज सुद्धा पळ काढण्याचा प्रयत्न करत होतं. म्हणून जरांगे पाटलांनी आमचा हा मोर्चा, आमचा हा आंदोलनाचा मार्ग, या मार्गावर जरांगे पाटील आणि आम्ही सर्व आंदोलक ठाम आहोत आणि उद्या आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये पोहोचणार आहोत आणि आमचं हे आंदोलनात्मक पाऊल आम्ही उचललेलं आहे, कुठंही माघार घेतल्या जाणार नाही आणि आम्ही मुंबई पूर्ण जाम केल्याशिवाय आणि आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि परत सुद्धा येणार नाही. ही आर या पार की लढाई आहे. या लढाईमध्ये मराठा समाज आणि माननीय जरांगे पाटील एक तीळभरही मागं हटणार नाही. आमचा समाज
जागोजागी जेवणाची व्यवस्था होती तुम्हाला, परंतु तुम्ही इथं जेवण करण्याचा, स्वयंपाक बनवण्याचा का निर्णय घेतला?
निर्णय एवढाच आहे की जरांगे पाटील एकतर कालची सभा आज त्यांना घ्यावी लागली, त्यामुळं तिथं थोडंसं इकडं निघण्याला लेट झाले होते आणि दुसरी गोष्ट सरकारबरोबरच्या झालेल्या चालू असलेल्या वाटाघाटीमुळं जरांगे पाटलांचा आणि आमचा ताफा हा निघण्यासाठी थोडा वेळ होता आम्हाला आणि या वेळाचा थोडा फायदा घेऊन आणि या डोंगरामध्ये एक शांतपणे जेवण करावं या उद्देशानं आम्ही एक जेवण केलेलं आहे.
नाही, हे जेवण बनवण्याचा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मराठा बांधवांनी त्यांचं स्वतःचे जेवण स्वतः बनवलं आहे एवढ्या घाटामध्ये. घाटामध्ये म्हणजे हे विहंगम दृश्य आहे. दापोली शहरामध्ये आपण थोड्याच वेळात प्रवेश करणार आहोत. अशातच मराठा समाजाने जागोजागी त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे, परंतु त्यांचं म्हणणं होतं की आम्ही जो शिदा आणलेला आहे तो खराब होऊ नये म्हणून आम्ही तो बनवलेला आहे.